Bhujbal यांच्या संदर्भातील भाजपनं डोळे वटारताच मात्र छगन Bhujbal हे नरमलेले आहेत. भाजपवर त्यांनी टीका केलेली आहे, एक वक्तव्य केलेलं होतं, मात्र ह्या वक्तव्यावरून चर्चा निर्माण झाल्यानंतर आता छगन Bhujbal यांनी नरमाईची भूमिका घेतली आहे. विनाकारण काढलेल्या खोडीवर भुजबळांनीच आता पांघरूण घातलंय. आणि दरम्यान अबकी बार चारशे पार ह्या भाजपाच्या घोषणेविरोधात छगन Bhujbal यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली. Bhujbal यांच्या वाचाळपणामुळे भाजप नेते संतापलेत आणि हे प्रकरण गंभीर होत आहे हे लक्षात येताच Bhujbal यांना नरमाईची भूमिका घ्यावी लागली आहे.
मला आपल्याला सांगायचं आहे की बाबा अगोदरच चारशे पार चारशे पार असं बोलून बोलून त्या दलित समाजांच्या मनामध्ये एवढं ते बिंबलं की चारशे पार म्हणजे संविधान बदलणार. ते काढता काढता नाकीनऊ आले.
सातत्याने ते जे भूमिका घेत आहेत मागच्या काही महिन्यांपासून ती काय मला पटलेली नाही. मी एक लहान कार्यकर्ता आहे साहेब, मला काय ह्याच्यातून काय मिळवायचं नाहीये, पण एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सुद्धा राजकीय पक्ष जर म्हटला तर सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. असं असताना आम्ही नेहमी ऐकून का घ्यावं? आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेत आहोत. मोठा भाऊ म्हणून आम्ही सांभाळायचा भूमिका आम्ही सांभाळायची भूमिका घेतो, आमचे नेते सांभाळायची भूमिका घेतात, म्हणजे मी नाही, आमचे नेते असते.
भाजप हा मोठा पक्ष आहे, बिग ब्रदर आहे आमच्या महायुतीमध्ये, त्यामुळे त्यांना जास्तच जागा मिळणार. आता एवढा का मी का मूर्ख नाही की त्यांना कमी जागा द्या आणि आम्हाला जास्त जागा द्या असं सांगणारा.
पक्षाचे नेते एकत्रित बसतील, योग्य फॉर्म्युला ठरवतील आणि त्यानुसार तिन्ही पक्षांना जागा मिळतील. निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील, पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल.